आ, दिनांक तीस रोजी तीस मार्च रोजी फिर्यादी नितीन मिश्रा यांनी फिर्याद दिलेली आहे माणकापर पोलिस पोलीस ठाण्याला त्यांचं त्यांच्या गोडाऊनमधून त्यांचं जे डेकोरेशनचं साहित्य होतं ते त्या पत्र्याचं त्यांचं सेड उचकटवून पत्र्याचं गोडाऊन होतं ते उचकटून त्याच्यामधून काही डेकोरेशनचं साहित्य त्याच्यामध्ये काही प्लेट्स होत्या त्याच्यामध्ये कोणी होती जॉइंटर होते ते काही अज्ञात चोरांनी चोरले होते त्याबाबत फिर्याद दिली होती ती दाखल करून घेतली ह्या गुन्ह्याबाबत मान्य पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल साहेब सहपोलीस आयुक्त मान्य निसार तांबोळी सर तसेच ॲडिशनल शि शी, शिपी मान्य शेवाळे साहेब यांच्या निर्देशाप्रमाणे माननीय झोन टू आ, मदने सर झोन टू डी सी पी मदने साहेब तसेच ए सी पी मेश्राम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली माणकापूर पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करून त्यांच्याकडून काही मुद्देमाल जप्त केलेला आहे याच्यामध्ये दोन आरोपी अटक केलेले आहेत गौरव पांडे व राजू शाहू राजू शाहू हा एक रिसिव्हर आहे चोरीचा माल घेतलेला आरोपी आहे त्यालाही अटक केले एक चोरणारा आरोपी शिवम त्रिपाठी हा पाहिजे आहे तो फरार झालेला आहे त्याचा शोध आमचे पोलीस घेत आहेत त्यांच्याकडून एकूण रिकव्हरी आहे एक लाख ते हजार पाचशे रुपयाची रिकव्हरी झालेली आहे अजून काही रिकव्हरी होणे बाकी आहे